नमस्कार. ज्यांच्या संकल्पनेतून वेताळ परिवाराची स्थापना झाली असे प्रकाश नाना गिड्डे हे स्वतःच आपल्यासोबत बोलण्यासाठी इथं उपलब्ध आहेत. नाना, आपलं खूप खूप स्वागत आहे. अ, वेताळ परिवार स्थापन करण्यापाठीमागचा आपला उद्देश कोणता?
अ, येताळ परिवार स्थापन करण्याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की येताळ परिवार हे आपलं ग्रामदैवत आहे. म्हणजे सर्व समाजाच्या अठरा पगड समाजाचं आपलं ग्रामदैवत आहे. त्या ग्रामदैवत त्याच्या पाठीमागचा हेतू एकच आहे की त्या ग्रामदैवताच्या नावानं आपण जर एक गावासाठी आपण एक संकल्प केलेला आहे की गावाची जी काही घडी इसकटलेली आहे ती घडी व्यवस्थित बसण्यासाठी सर्व समाजाला, सर्व अठरा पगड समाजाला एकत्र करून आपण ही घडी व्यवस्थित बसवण्यासाठी आपण हे प्रयत्न करणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही येताळ परिवारची स्थापना आपण केलेली आहे. आणि अ, येताळ परिवारची स्थापना येताळ परिवारच्या माध्यमातून आपलं जे काय अ, एक आम्ही जे काय अ, सर्व सर्व समाजाला बरोबर घेऊन जे जाण्याचा आम्ही जे संकल्प केलेला आहे आणि सर्व समाज आमच्याबरोबर येईल अशी आमची खात्री आहे. कारण काय झालेलं आहे की आत्तापर्यंत गेले वीस पंचवीस वर्षापासून गावचं राजकारण जरी समजा कुणी काय म्हणत असले, कारण त्याच्या माझ्या जन्मापासून मी बी म्हणजे माझे वडील राजकारणात होते. माझे वडील बावीस वर्षे डेप्युटी सरपंच होते ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून ते अठ्ठ्याहत्तरपर्यंत. पण जी त्या टायमाचं राजकारण वेगळं होतं आणि परतचं राजकारण वेग एक वेगळ्या दिशेनं म्हणजे अं, वाहत म्हणजे चाललं. तर ती अं, एक असं ऐंशी नव्वदपासून तर इतकं म्हणजे फास्ट राजकारण हे होत गेलं की दो नव्वद ते दोन हजार दोन हजारपासून राजकारणात आपण काहीतरी मिळवायचं म्हणून लोक राजकारणात यायला लागले. ते पहिलं राजकारणात असं नव्हतं. आपण पदरमोड चहा सुद्धा कोण लोक म्हणजे पहिले म्हणजे जे काय ग्रामपंचायत प्रतिनिधित्व करत होती ती लोक चहाची सुद्धा अपेक्षा करत नव्हती, स्वतः पद पदरमोड करून गावचं कारभार म्हणजे करत होती. पण आताची ती परिस्थिती राहिलेली नाही. आताची परिस्थिती अशी आहे की मला काहीतरी तिथं गेल्याशि गेल्यानंतर मिळणार आहे, म्हणजे आपले एक स्वतःचा व्यवसाय चालू सार केल्यासारखं हे राजकारण ह्या दिशेला म्हणजे अ, चाललेलं आहे. तर तो विषय आपल्याला अ, गाव आपलं एवढं मोठं गाव आहे, आज आजूबाजूच्या अ, गावातून अ, जी काय गावचं जी काय आजूबाजूच्या खेडेगावातलं जे विकास किंवा ज्या पद्धतीनं गावचं कामकाज चालतं त्या पद्धतीनं इथलं आपल्या गावचं कामकाज आपण म्हणजे बघताय. आपलं गा गावचं कामकाज अतिशय राजकारण आपल्या गावचं गलिच्छ होत चाललेलं आहे. आपल्या खेडेगावच्या आसपासची जी काय गाव आहे ती त्या गावचा विकास आज कितीतरी आपल्या पटीनं चार पटीनं चांगला झालेला आहे, पण आपण त्या पटीत बसत नाही आणि ही आपलं दुर्भाग्य आहे. आणि जी जी काय नेतृत्व करणारी मंडळी आहे ती त्या नेतृत्व करणाऱ्या मंडळीला त्यांचा दृष्टिकोन एकच आहे की आपली दुकानदारी चालली पाहिजे.
आणि ती दुकानदारी चालवण्यासाठी ही मंडळी राजकारणात आहे. गावचं त्यांना कुठल्याही प्रकारचं हे म्हणजे घेणं घेणं देणं नाही, फक्त काहीतरी आपल्याला मिळेल ह्या उद्देशानं ती राजकारणात आलेली आहे ती. आणि आपला उद्देश एक आहे की हे सगळं आपल्याला मोडून काढायचं आहे. आणि मोडून कशासाठी काढायचं आहे की सर्व समाजाला आपल्याला बरोबर घेऊन जायचं आहे. गावचा कारभार म्हणजे नुसतं पाणी, वीज, स्वच्छता, आरोग्य ह्याच्यावरतीच आहे का? अनेक काम आहे ती, पण त्या कामाला ती परशेच करत नाही ती. आता दुसरी गोष्ट, गावात जे काय <coughs> शासनाच्या माध्यमातून कामं जी चालतात ती कामं वास्तविक पाहता ती कामं जी काय इथली लोकं जी घेतात ती ग्रामपंचायतमध्ये प्रतिनिधित्व करणारी मंडळीच काम करतात. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही तिथं कामं घेण्यासाठी तुम्ही तिथं गेलाय का जनतेची सेवा करण्यासाठी गेलेला आहे, तर हा फरक म्हणजे आपल्याला करायचा आहे. तर आपण त्या ठिकाणी जर गावानं जर साथ दिली वेताळ परिवाराला <coughs> तर त्या दृष्टिकोनातून आपण एक चांगल्या पद्धतीचं वेताळ परिवाराच्या माध्यमातून कुठलाही माणूस ठेकेदार नसणार आहे. मूळ पहिला उद्देश ठेकेदार हा म्हणजे आपल्या म्हणजे वेताळ परिवारामध्ये अजिबात नसणार आहे. जो कोण असेल ती गावातली बा किंवा इतर कुठल्याही एजन्सीच्या माध्यमातून आपली कामं होतील. शासनानं कामं बनवलेले टेंडर बनवताना असे बनवलेले असतात की समजा एक दहा लाखाचं काम बनवलं तर त्या दहा लाखात पंधरा टक्के मार्जिन ठेवून काम बनवलेलं असतं. म्हणजे त्या काम करणाऱ्या माणसाला दीड लाख रुपये मिळतात. मग दीड लाख रुपये जर त्याला मिळत असतील तर साडेआठ लाख रुपयेमध्ये काम शंभर टक्के क्वालिटी चांगल्या क्वालिटीत होतं. पण त्या अपेक्षा ती लोकं करत नाही. ती ती उठ ती काय करतात, काम करणारी मंडळी दीड लाख रुपये मिळवण्याच्या ऐवजी पा म्हणजे पाच लाख रुपये ती मिळवायचं काम करतात. मग राहिलं पाच लाखात काम म्हणजे तुमचं कोणा क कसं होणार आहे, तर ते कामाला क्वालिटीच राहत नाही. म्हणजे झालं ती काम करण्यात बी काही नाही. अशा पद्धतीचं कामकाज गावातलं सध्या चालू आहे. दुसरी गोष्ट, ज्या ज्या काय अडीअडचणी आहेत त्या गावातल्या, भले कोणाचं बी असू द्या, सुखदुःखात लोक सामील झाली पाहिजे. गावातनं फेरफटका मारला पाहिजे कुठल्याही गोष्टीचे. गावच्या बाजार कशा पद्धतीनं चालू आहे, गावच्या बाजार करायला काय अडचणी आहेत त्या, ही कधी तुम्ही मला सांगा. तुम्ही आता तुमच्या माध्यमातून तुम्ही फिरताय, ही कधीतरी कुठला तर गावचा प्रतिनिधी गावातनं बाजार दिवशी फेरफटका मारतोय गाव, तुम्ही सांगा मला ती. आणि ती जर त्यांनी जर मारलं तर मला तुम्ही सांगा, मी कबूल करतो की बाबा ही गावासाठी काहीतरी करता. एकही माणूस आजपर्यंत गावातनं फिरलेला नाही बाजार दिवशी. मग ती बाजार करीत त्यांना संरक्षण आपलं द्यायचं काम आहे का नाही? त्या पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं ह्यांचं नियोजन नाही. दुसरी गोष्ट, गावातलं कुठलंही कामकाज करत असताना कामकाज अशा पद्धतीचं झालं पाहिजे की गावचं काम ह्या पद्धतीनं झालं पाहिजे की कोर्ट जे काय स एक राजकारण थोडंसं बाजूला ठेवून वैयक्तिक कामं तुम्ही कमी करा, सार्वजनिक कामाला तुम्ही प्राधान्य द्या. इथं काय व्हायला लागलं, वैयक्तिक तो माझा ही तुझा ह्या पद्धतीनं जवळच्या माणसाची कामं होतात, लांब सर्वसामान्याची कामं अजिबात होत नाही. ग्रामपंचायतमध्ये ती लोकं हेलपाटं घालून घालून बेजार होतात, त्यांची कुठल्याही प्रकारची कामं होत नाहीत. त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांना चांगल्या पद्धतीचा गावचा कारभार होण्यासाठी आपण ग्राम दैवताचं नाव ह्या म्हणजे परिवाराला म्हणजे दिलेलं आहे. वेताळ परिवारच्या माध्यमातून आपण गावचा कारभार आपण चांगल्या पद्धतीनं करणार आहे. आणि आम्ही ज्या टायमाला ही गावचा कारभार करत असताना सतरा लोकांची ज्या टायमाला आपण टीम तयार करणार आहे, एक आता आपली एक टप्पं ठरलेलं आहे दोन तीन. आता यात्रा झाली की आपल्याला निवड म्हणजे एक काही कमिट्या करायच्या, त्या कमिटीच्या माध्यमातून आपण गावातल्या सर्व लोकांशी म्हणजे व्यापारी वर्ग असेल, दुकानदार असतील, मध्यम वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, ह्या मजूर वर्ग असेल, ह्या सगळ्या लोकांशी, बांधकाम व्यावसायिक असतील, ह्या सगळ्या लोकांशी आपण सर्व सर्वांशी कॉन्टॅक्ट करून व आपल्या गावचं काय कशा पद्धतीनं कामकाज आपण करायचं, परिवारांना परिवारात तुम्ही सामील व्हा, असं सगळ्या लोकांना आपण आम्ही आपण बोलणार आहे आपण ह्या परिवाराच्या माध्यमातून.
नाही, हे हे झालंच आपल्या परिवार तुमच्या परिवाराचं. अ, तर सध्या अ, मोडनिंबमध्ये दोन पार्ट्या आहेत. अ, एक सत्ताधारी पार्टी, त्या पार्टीकडे एक स्ट्रॉंग पर्सन म्हणून पाहिलं जातंय आणि दुसरी अ, त्यांच्या विरोधात असणारी लोकशाही आघाडी. तर या अ, दोन्ही पार्ट्यांच्या मध्ये आपला टिकाव लागेल का?
तुम्ही एकदम चांगला प्रश्न उपस्थित केला की आता परिस्थिती अशी आहे की सत्ताधारी कोण आणि विरोधक कोण हीच माहिती कोण हीच माहिती नाही कोणाला. हे जर तुम्ही जर बघितलं, लोकात जर तुम्ही चर्चा केली तर लोकच तुम्हाला म्हणणार आहे सत्ताधारी कोण आहे ते विरोधक कोण आहे हीच आम्हाला कळणार. तर आता विरोधक कोण सत्ताधारी कोण ह्या आपल्या येताळ परिवाराला कोणाचंही घेणं देणं नाही. कोणी का असणार समोर येताळ परिवाराला प्रत्यक्ष आपण सर्व गोर गरीब सर्व समाजाच्या लोकांना बरोबर घेऊन आपण शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं काम करणार आहे आणि ते त्या दृष्टिकोनातून आपली बांधणी चालू राहणार आहे आणि सर्वांना घेऊन आपण काम करणार आहे. आणि ही करत असताना ज्या टायमाला आपण ही फायनल आपली ज्या टायमाला सतरा लोकांची निवड होईल ती सतरा लोक आपण असं करणार नाही किंवा कोणता आपण पार्टी ज्या टायमाला आपण स्थापन करतो, पार्टी स्थापन केल्यानंतर प्रत्येकाला एक प्रत्येकाचा युग जागा होतो किंवा माझ्यामुळं पार्टी आहे काय, तर ही पार्टी जी आता येताळ परिवार आहे हा येताळ परिवार कोणामुळे नाही, सर्व जनतेमुळे येताळ परिवार आहे. आणि त्या ठिकाणी प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की मला सुद्धा वाटलं पाहिजे येताळ परिवार माझा आहे. सगळ्या लोक ऐकून तर घ्या की मग ह्या लोकांना सगळ्याला येताळ परिवार हा माझा आहे असं प्रत्येकाला जाणीव झाली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून असं तशा कामं करणार आहे. आणि आपण ज्या टायमाला ही करत असताना भले समोरची कोण सत्ताधारी विरुद्ध कोण आहे ती ह्याचं घेणं देणंच नाही, ही आपण सगळे फायनल आपण ज्या टायमाला करणार आहे त्या टायमाला आपण येताळ परिवारच्या माध्यमातून आपण या पारावर जाणार आहे आणि पारावर जाऊन त्या सतरा लोकांना आपण असं म्हणजे तिथं आपलं एक शपथपत्र असणार आहे आणि त्या शपथपत्र तिथं प्रत्येकाने उचलायचं आहे आणि त्या ठिकाणी त्या उमेदवार कोण असेल ती त्याच्या घरातला एक साक्षीदार साक्षीदार आणि दुसरी त्याच्या वार्डातली दोन, असे चार लोकांच्या सह्या असणार आहे. मी म्हणजे पार्टी नाही, पार्टीमुळे मी आहे, या परिवारामुळे मी आहे, अशी प्रत्येकाची भावना असली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण काम करणार आहे. आणि ठेकेदारी ही पद्धत तरी येताळ परिवारामध्ये अजिबात नसणार आहे. सर्व जी जी काय रेग्युलर काम असते ती, आणि प्रत्येक काम पंचवीस हजाराचं जरी दुरु दुरुस्ती काम असेल तर ती नोटीस बोर्डवरती फल म्हणजे तिथं काम लावलं जाईल, टेंडर लावलं जाईल आणि त्या पद्धतीनं कुठल्याही गावातल्या नागरिकाला येऊन ती काम बघायला मिळलं पाहिजे आणि त्या पद्धतीने ती काम होते का नाही ती प्रत्येक नागरिकाचं काम आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपली कामं अस पुढं असणार आहे. ती
नाही, आपल्याकडे अ, आता आपला वेताळ परिवार आपण स्थापन केल्यापासून काही लोकातून अशी टीका होती की आपला वेताळ परिवार म्हणजे आपण सत्ताधाऱ्यांची बी टीम आहात.
बर.
सत्ताधाऱ्यांची आपण बी टीम आहात अशी आपल्या वेताळ परिवारावरती टीका होते, तर या टीकेकडे आपण कसं पाहताय?
तुम्ही चांगला प्रश्न विचारलाय, कारण का माहीत आहे का की आम्ही येताळ परिवाराच्या माध्यमातून संपूर्ण ए- एक अ- इलेक्शनच्या अगोदर नाही, आता ही यात्रा आपली जवळ आलेली आहे. आता यात्रा दहा बारा दिवसावर यात्रा आली. यात्रा झाल्यानंतर सत्ताधारीला बी आणि विरोधकाला बी लोकांना असं काय वाटत असेल की बाबा ही बी टीम आहे, ती टी टीम आहे, असं काय लोकांचा समज असेल किंवा कोण करत असेल तर ती सगळं चुकीचं आहे. आमचं तर मत असं आहे की म्हणणाऱ्यांनी म्हणू द्या, काय अडचण नाही. आम्ही एक पाच प्रश्न आम्ही लोकांच्या समोर ठेवणार आहे. लोकांच्या समोर म्हणजे सत्ताधारी विरोधात आणि अं, विरोधकांच्या समोर आमच्या पाच ज्या मागण्या आहेत त्या त्या पाच जर मागण्या मान्य केल्या तर येताळ परिवारचा एकही येताळ परिवार पूर्ण त्या सत्ताधारीत अं, जरी ती म्हणली आम्ही करतो ही काम पाच मागण्या त्यांच्याबरोबर आम्ही असेल, विरोधक जर म्हणले आम्ही करतो त्यांच्याबरोबर असेल, विषय संपला. बी टीम आणि सी टीम कुणाचं काय म्हणायचं कारणच नाही. लक्षात आलं असं लोक म्हणणारच आहे.
नाही, असं लोकातून बोललं जातं.
आता कसं आहे, अं, प्रत्येकजण विधानसभेला लोकसभेला आपण बघतो, तालुका पंचायतला ह्याला त्याला असं कोण म्हणतच असं त्याला काय नाही इलाज आहे, त्याला काय म्हणणार जर तोंड आपण काय धरू शकत नाही, पण होणार ते असं. आता काय आरक्षण पडलं हे त्या त्याला काय अनेक गोष्टी पुढं आहेत, त्याला काय ते म्हणजे होतच असतात त्याला. आता आरक्षण पडलं, आता आरक्षण पडल्यावर बी लोकांचा म्हणजे संभ्रम निर्माण होणार आहे. आता कसा संभ्रम निर्माण होणार आता व हे आरक्षण पडलं, आमचं तर येताळ परिवाराच्या माध्यमातून आमचा असा विषय होता, म्हणजे आहेच पार पहिल्यापासून की येताळ परिवारच्या माध्यमातून कुठल्या जरी समाजाला आरक्षण पडलं तर त्या समाजासाठी येताळ परिवार हा शंभर टक्के मन लावून काम करणार होता, शंभर टक्के मन लावून. आणि आता ओपन पडले, ओपन पडलं म्हणजे आज आता आपण करतोय, आत्ताच कर- सर्वसाधारण, मग सर्वसाधारण पडलं म्हणून आपण करतोय असा विषय अजिबात नाही.
सर्वसाधारण पडलेलं.
मागासवर्गीय पडलं असतं तरी करणार होतो, महिला पडलं असतं तरी करणार होतो, सगळ्या सगळ्यासाठीच का, कारण गावाचं चांगलं करण्यासाठीच आपण म्हणजे करायचा होता विषय. आता लोकांचा समज होती की सरपंच पदासाठी, सरपंच पदासाठी येताळ परिवारच्या माध्यमातून जर तुम्ही आता मागाचा प्रश्न विचारला बी टीम आणि सी बी टीम, की आमचं विरोधकाला बी सत्ताधाऱ्याला बी आव्हान आहे, आम्ही जी काय पाच मागण्या आम्ही जे देणार आहे त्या पाच मागण्या जर त्यांनी जर पारावर जर जाऊन जर आमच्या कबूल केल्या तर आम्ही बिलकुल उभारणार नाही, आम्ही त्याच्याबरोबर असू, शंभर टक्के त्याच्याबरोबर असू, एकही माणूस आमचा उभारणार नाही, येताळ परिवारच त्याच्यात सामील असेल, पण आमच्या पाच मागण्या मान्य केल्या पाहिजे त्यांनी. ती जर मागण्या त्यांनी येताळ बाबाच्या पारावर जाऊन जर ती केल्या तर आम्ही त्यांच्याबरोबर शंभर टक्के असणार, त्यात वादच नाही. आणि जर ती जर नसतील तर आम्ही मात्र येताळ परिवारच्या माध्यमातून सर्व समाजाला बरोबर घेऊन ही लोकं किती नालायक आहेत ती ते जनता ठरवल, आम्ही म्हणायची काय कारण नाही, जनता ठरवेल. आणि सरपंच पदाचा विषय, सरपंच पदाचा विषय येताळ परिवारच्या माध्यमातून आमची जोपर्यंत येताळ परिवारची टीम पूर्ण सतराच्या सतरा, सतरा म्हणतोय बरं का मी, अठरावा नाही, सतराच्या सतरा पूर्ण टीम तयार झाल्यानंतर ज्या टायमाला इलेक्शन प्रोग्राम डिक्लेअर होईल, इलेक्शन प्रोग्राम डिक्लेअर झाल्यानंतरच सरपंच पदाचा आमचा उमेदवार सर्वांच्या मतानं त्या सतरा लोकांच्या आणि काही सहा वार्डातल्या सगळ्या लोकांच्या सर्वे केला जाईल आणि त्या टायमाला सरपंच पदाचा उमेदवार आमचा समोर आलेला असेल. तोपर्यंत कुणाचाही सरपंच पद हे हे तर सगळेच सरपंच आहेत म्हणून चालायचं आता, पण त्या टायमाला तो उमेदवार नाव त्याचं फायनल होईल, आत्ता बिलकुल नाही.
ही आमचा अजेंडाच आहे. आणि जी काय तुम्ही जे माग महत्त्वाचा प्रश्न जे विचारला बाबा तुम्ही बी टीम ही ती असू द्या, काय अडचण नाही. आम्ही ते- तुम्हाला सांगितलं, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगतो की आमच्या जर पाच मागण्या जर ही सत्ताधारीनं आणि विरोधकाने जर मान्य केल्या तर आम्ही वेताळ परिवार म्हणजे बरखास्त करतो, त्याच्याबरोबर काम करतो. अजून काय सांगू, हे तर विषयच नाही काय, त्यांच्याबरोबर काम करतो. फक्त आमचा उ- उद्देश काय, आमची जी पाच कामं आहेत ती पाच कामं त्यांनी केली पाहिजे. मग ती पाच कामं त्यांनी आम्हाला म्हणून सांगावं त्यांनी, आत्ता तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना सगळ्याला सांगतोय की आ- जशी लोक म्हणतात तसं.
नाही, आता आता आपण म्हणताय की आमची पाच अ, कामं जर त्यांनी केली तर आम्ही आमचा वेताळ परिवार हा त्यांच्यात सामील असेल, तर अ, आपण सांगूनच टाका ना ती पाच कामं कोणती आहेत ती.
होय. हो, शंभर टक्के. नाही, आत्ता सांगू शकत नाही. त्यांनी तुम तुमच्या माध्यमातून तुम्ही त्यांना विचारा की बाबा त्यांचं असं असं वेताळ परिवाराचं म्हणजे म्हणणं आहे की बाबा पाच कामं जर त्यांनी जर तुम्हाला सांगितले तर करणार का? तुम्ही त्यांची मुलाखत घ्या, त्यांना विचारा, दोन्ही पार्टीला विचारा. आणि ती जर म्हणले आम्ही करतो तर मग सांगतो, लगेच सांगतो. पण आत्ता सांगण्यात अर्थ नाही, आत्ता सांगण्यात अर्थ नाही, ही मात्र नक्की आहे.
अ, धन्यवाद नाना. तर हे होते आपल्यासोबत वेताळ परिवाराचे अ, संस्थापक अ, तथा अ, संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाश नाना गिड्डे. तर त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की केवळ आणि केवळ गावच्या विकासासाठीच अ, आम्ही वेताळ परिवाराची स्थापना केलेली आहे आणि यानंतरचा पुढील प्रोग्रॅम जसजसं अ, निवडणूक अ, प्रक्रिया अ, जवळ येईल किंवा अ, निवडणूक आयोग अ, निवडणूक जाहीर करेल त्या त्यावेळेस आम्ही अ, तो प्रोग्रॅम जनतेसमोर आणू. V B P न्यूजसाठी विजयकुमार परबत, मोडनिंब.